नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान मद्यविक्रीस बंदी, अचानक झालेल्या वादळी पावसामुळे रेल्वे स्थानकावर प्रवाशांची गर्दी आणि विरोधकांनी आम्हाला पातळी सोडण्यास भाग पाडू नये, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे. वर्तकनगर येथील सरगम सोसायटी बिल्डिंग नंबर 12 इमारतीचा पुनर्विकास रखडल्यानं मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा येथील रहिवाशांनी दिलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, स्थानिक आमदार प्रताप सरनाईक यांच्याकडे सुद्धा गाऱ्हाणं घालूनही अद्याप न्याय न मिळाल्यानं हा टोकाचा निर्णय घेण्यात आल्याचं रहिवाशांनी सांगितलं. निविदा प्रक्रिया राबवून इमारतीच्या पुनर्विकासासाठी अग्रवाल इन्फोटेक या कंपनीतर्फे AA associates या विकासकाची निवड केली आणि 2014मध्ये विकास करारनामा करण्यात आला. करारनाम्यानुसार 2016मध्ये कॉपर्स फंडचा पहिला हप्ता प्रत्येकी 3,08,027 सभासदांना प्राप्त झाला. यातील 5 सभासदांनी कॉपर्स फंड स्वीकारला नाही, कारण विकासकाच्या कागदपत्रांबाबतची मागणी पूर्ण करण्यात आली नाही. 2016मध्ये ठाणे महापालिकेनं धोकादायक इमारत म्हणून पालिकेनं नोटीस दिली. याबाबत दूरध्वनीवरून विकासकाला अवगत करण्यात आलं. त्यावर विकासकानं सर्व घरं खाली करा, मी तुम्हाला भाडं सुरू करतो असं सांगितलं. त्यानुसार 27 भाडेकरूंनी आपली घरं रिक्त केली, तर उर्वरित 5 भाडेकरूंनी आपली घरं खाली केली नाहीत. 2017मध्ये ठाणे महापालिकेनं सदर इमारत धोकादायक घोषित करून उर्वरित 5ही सभासदांना घरं खाली करण्यास भाग पाडलं. इमारत खाली केल्यानं सर्व सभासद विखुरले गेले आणि त्यामुळे काही वर्ष अशीच गेली. त्यानंतर सर्व सभासदांनी एकत्र येत विकासकाला कायदेशीर नोटीस देण्याचा निर्णय घेतला आणि 2020मध्ये नोटीस दिली. या नोटीसीला उत्तर देताना विकासकानं म्हटलं की 5 सभासदांनी घरं रिक्त न केल्यानं तसंच इमारतीच्या जागेतील देवळाचा प्रश्न न सुटल्यानं पुनर्विकास रखडलाय. प्राप्त झालेल्या कागदपत्रानुसार विकासकानं एकूण 4 करोड 19 लाख इतकी रक्कम इमारतीच्या पुनर्विकासासाठी खर्च केल्याचं दिसून येत आहे. तथापि 2020मध्ये विकासकानं NOC देण्याकरता 7 करोड 12 लाख रुपयांची मागणी केली. विकासक पुनर्विकासाचं काम करण्यास तयार आहे, त्यावर सभासदांनी विश्वास ठेवला, परंतु त्यानं काहीच न करता 1 वर्षाचा कालावधी वाया घालवला. त्यानंतर विकासकांना 2022मध्ये माझं आणि माझ्या भागीदाराचं बिनसलं असल्यानं मी तुमचं काम करू शकत नाही असं लेखी स्वरूपात कळवलं. त्याच वेळेला विकासकानं NOC करता 11 करोड इतक्या रकमेची मागणी केली. अशा प्रकारे विकासकाकडून वर्तकनगर येथील इमारतीतील रहिवाशांची फसवणूक झाली असून त्यानं त्यांना कात्रीत पकडले. 2016 पासून या इमारतीतील रहिवासी बेघर झाले असून भाड्यापोटी एकही रुपया देण्यात आलेला नाही. तरी आमच्या तक्रारीची दखल घेऊन आम्हाला न्याय मिळवून द्यावा, अन्यथा मतदानावर बहिष्कार टाकणार आहोत असा इशारा रहिवाशांनी दिला आहे.
मुळात म्हणजे जेव्हा करारनामा केला जातो तेव्हा त्याच्यातल्या अटी आणि नियम सामान्य माणसांपर्यंत खरंच पोचत नसतात. त्यांना एवढ्या अटी आणि नियम माहीत नसतात. करारनामा हा करण्यामागे हेतू असतो की ह्या एवढ्या मोडकळीस आलेल्या घरातून आपण आपल्या स्वतःच्या चांगल्या घरामध्ये राहायला जावं, हाच माणसाचा हेतू असतो. जेव्हा आमची चर्चा करण्याची वेळ येते तेव्हा ते आम्हाला नियम आणि अटी का दाखवल्या जातात?
ते आम्ही काही कायदेतज्ञ आहोत का की त्या गोष्टी जाणून त्यावेळेला घेतल्या जातात? एक अक्षरशः अशी अवस्था केली आहे की भिकाऱ्यासारखं आमचंच घर आणि आम्हाला त्याच्यापुढे लाचार होऊन ते मागावं लागतंय. ही कुठली अवस्था आहे? आणि आता सुद्धा दुसरा जो बिल्डर येणार त्याच्या हातातनं आम्ही त्याच्याप्रमाणे चालायचंय, ते आम्हाला जे ठरवणार त्याप्रमाणे आम्ही चालणार आहोत, कारण आम्ही हतबल आहोत, लाचार आहोत. आणि मग ही लाचारी का? माझं एवढंच म्हणणं आहे, माननीय मुख्यमंत्री साहेबांना माझं एकच म्हणणं आहे, तुम्ही ठाणेकर आहात. आज ठाण्यातल्या रहिवाशांची जर ही अशी दशा असेल तर आमचं खरोखर मनापासून सगळ्यांचं मागणं आहे एकच की आमच्याकडे खरोखर त्यांनी लक्ष द्यावं, आमची जी ही समस्या आहे ती लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करावं. प्रत्येक जण भाडं भरून मुलांचं शिक्षण, घर भाडं ह्यामुळे इतका बेजार झालेला आहे की आता ही शेवटचा निर्णय आम्ही एक सर्व मतांनी घेतलेला आहे की आम्हाला कुठलंही विधानसभाही नाही, लोकसभाही नाही, कुठल्याही प्रकारच्या आम्हाला मतदानामध्ये सहभागी व्हायचं नाहीये. आम्ही एक मतांनी ठरवलंय यावर्षी आम्ही मतदान करणार नाही, करणार नाही, करणार नाही, करणार नाही.
इंडिया आघाडी शिवसेना पक्षाचे उमेदवार राजन विचारे यांच्या तिसऱ्या टप्प्यातील प्रचार यात्रेला ठाणेकरांचा जोरदार प्रतिसाद मिळतोय. राजन विचारे यांच्या प्रचाराचा झंझावात सध्या ठिकठिकाणी सुरू असून आवाज जनतेचा आवाज ठाण्याचा राजन विचारे या गाण्याची भुरळ ठाणेकरांना पडली आहे. विशेष म्हणजे या गाण्यात तुटल्या शिवधनुष्याची पेटवा मशाल रे, शिवसेनेचा मर्दगडी काढेल हा जाळ रे, आनंद दिघेंचा शिष्य तो ठाकरेंचा मावळा, गद्दारांचा काढणार मशालीनं कोथळा या ओळीनं सर्वांची मनं जिंकली आहेत. शिवसेनेची झालेली गद्दारी ठाणेकरांना रुचली नसल्यानं हे गाणं काही दिवसातच प्रसिद्ध झालं. सोशल मीडियावर या गाण्यांना कल्लोळ उठवला असून तुफान तो व्हायरल होतोय. तसंच बच्चे कंपनीच्या मुखात याच गाण्याचे शब्द गुणगुणले जात आहेत. दरम्यान महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांच्या प्रचाराचा धडाका सुरू आहे. सोमवारी ठाण्याच्या घोडबंदर भागात रथयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. ही रथयात्रा सुरुवातीला रोडाज हिरानंदानी, लोढाज Hiranandani, Hiranandani estate, Ritu park, Brahmand, Azadnagar, Kolshet, Dhokali, Manorama Nagar, Manpada, Mullabagh depot, Nilkanth greens, Tikujiniwadi, Kalpataru society, Kokanipada, Khewra circle, doctor Kashinath Ghanekar Natyagruh, Hiranandani meadows, Vasant Vihar, Pawarnagar, Siddhanchal, Chiragnagar इथे समारोप होत आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघात प्रचाराचा आवाज घुमतोय, त्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. त्यामुळे या प्रचार फेरीमध्ये महाविकास आघाडीतील काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई, विक्रम खामकर, उमेश अग्रवाल इत्यादी सहभागी झालेत.
आपण या ठिकाणी आलेला आहे ठाण्यामध्ये.
शिवसेनेचे निष्ठावंत खासदार राजन विचारे यांना लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे आणि ही लढाई निष्ठावंत विरुद्ध गद्दार आहे. आणि मला निश्चित खात्री आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर जे राजन विचारे अनेक संकटाला येऊन सुद्धा उद्धवजींबरोबर निष्ठावंत राहिले आणि त्यामुळे ठाण्यातील जनता सुद्धा शिवसेनेवर आणि निष्ठावंतांबरोबर राहील याचा ठाम विश्वास आहे आणि लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद विचारे साहेबांना आहे आणि त्यामुळे मोठ्या मताधिक्याने ते निवडून येतील.
साहेब, इथे जे आहेत विरोधक आहेत ते वेगवेगळ्या हे करून विचारे साहेबांना हे करतायत, त्याबद्दल काय सांगाल?
खरं तर गेल्या 2.5 वर्षामध्ये सातत्याने निष्ठावंताला जो अन्याय केला तो संपूर्ण महाराष्ट्राने बघितला आहे. ठाण्यातल्या ज्या शिवसेनेने ह्या लोकांना मोठं केलं त्यांच्यावर कसा अन्याय केला हा सुद्धा जनतेने बघितलेला आहे. आणि त्यामुळे या सगळ्याचा हिशोब येणाऱ्या 20 तारखेला निवडणुकीमध्ये लोक शिवसेनेला, उद्धवजींना आणि राजन विचारेंना साथ देऊन हा हिशोब चुकता करतील.
भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, रिपब्लिकन पक्ष आणि मित्रपक्षांच्या महायुतीतील उमेदवार नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचारासाठी काल सायंकाळी ठाणे विधानसभा क्षेत्रातील ढोकाळी, कोलशेत, बाळकोम इत्यादी भागातून प्रचारफेरी काढण्यात आली होती. या प्रचारफेरीसाठी विशेष अभिनेते गोविंदा उपस्थित होते. गोविंदांच्या उपस्थितीनं प्रचाराला वेगळीच चमक दिली गेली. भाजपाचे ठाणे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, ज्येष्ठ नगरसेवक देवराम भोईर, संजय भोईर, भाजपा महिला अध्यक्षा स्नेहा पाटील, शिवसेना महिला आघाडीच्या अध्यक्षा मीनाक्षी शिंदे इत्यादींसह मान्यवर अधिकारी पदाधिकारी उपस्थित होते. नरेश म्हस्के यांनी आपल्या भाषणात स्थानिक समस्यांचा तपशीलवार आढावा घेतला आणि विकासाच्या आश्वासनांची यादी केली. निवडणुकीत विजयी झाल्यास ठाणे विधानसभा क्षेत्रातील विकास कार्याला प्राधान्य देण्याचं आश्वासन त्यांनी दिले. उपस्थित जनसमुदायानं गोविंदांच्या उपस्थितीतील उत्साह आणि नरेश म्हस्के यांच्या विकासकाच्या वचनांचा उदंड प्रतिसाद आणि प्रचाराची यशस्वी समाप्ती झाली. तळीरामांसाठी महत्त्वाची बातमी आहे. मुंबईसह ठाणे आणि नवी मुंबईत पाचव्या टप्प्यात 20 मे रोजी लोकसभेसाठी मतदान होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर 18 ते 20 मे दरम्यान मद्यविक्रीला मनाई करण्यात आली आहे. या काळात मद्यविक्रीस बंदी घालण्यात आल्याचे आदेश देण्यात आले असून या निवडणुकीचा निकाल 4 जूनला जाहीर होईल. सुरुवातीच्या निकालाच्या दिवशी मद्यविक्रीस बंदी घालण्यात आल्याचं ठाणे जिल्हाधिकाऱ्यांनी आदेशात सांगितलं होतं. मात्र या विरोधात याचिकाकर्त्यांनी सुधारित आदेश देण्याची मागणी केली होती. या प्रकरणी त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. मतदानाच्या 2 दिवस आधी मद्यविक्री बंदी घालण्यास आक्षेप नाही, परंतु निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी मद्यविक्रीला बंदी जाचक असल्याचं याचिकाकर्त्यांचे वकील RD Soni यांनी न्यायालयात सांगितलं होतं. निकालाच्या दिवशी सायंकाळनंतर मद्यविक्रीला परवानगी देण्यात यावी अशी मागणी याचिकाकर्त्यांनी केली होती. त्यांनी ठाणे जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेल्या मद्यविक्री बंदीच्या आदेशामध्ये सुधारणा करण्याची मागणी केली होती. यापूर्वी न्यायालयानं दिलेला अशा आदेशांचा दाखला देखील यावेळेला त्यांनी दिला होता. यावेळेला अतिरिक्त सरकारी वकील अश्विनी पुरव यांनी न्यायालयामध्ये याचिकाकर्त्यांच्या या मागणीला विरोध केला होता, परंतु याचिकाकर्त्यांची बाजू लक्षात घेऊन खंडपीठानं जिल्हाधिकाऱ्यांनी काढलेल्या मद्यविक्री बंदीच्या आदेशात सुधारणा केली आहे. त्यांनी निवडणुकीचा निकाल 4 जून रोजी जाहीर होईपर्यंत मद्यविक्री बंदीचा आदेश लागू राहील असं सांगितलंय. तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आलाय. मुंबईसह ठाणे आणि नवी मुंबईत 18 ते 20 मे आणि 4 जूनपर्यंत मतदानाचा निकाल जाहीर होईपर्यंत मद्यविक्री बंद राहील.
मुंबईची लाईफलाईन समजल्या जाणाऱ्या लोकल ट्रेनमध्ये एवढी गर्दी असते की लोकांना आत पाऊल ठेवणं देखील कठीण होतं. अनेक लोकल ट्रेनच्या दाराला लटकून प्रवास करतायत. यात काल झालेल्या वादळी पावसामुळे सर्वच रेल्वे स्थानकांवर अचानक मोठी गर्दी दिसून आली. अशा परिस्थितीत रेल्वे स्थानकांवर मिळेल ती ट्रेन पकडण्यासाठी प्रवाशांची धडपड सुरू होती. याच वेळेला ठाणे रेल्वे स्थानकावर एक थरारक घटना घडली. ट्रेन पकडण्यासाठी महिला प्रवाशांची धडपड सुरू होती. याच वेळेला महिला डब्याजवळ एक महिला प्रवासी लोकल ट्रेन पकडत असताना तोल जाऊन ती चक्क ट्रेनखाली अडकली. इतकी प्रचंड गर्दी होती की त्या महिलेला बाहेर पडणं देखील अवघड झालं होतं. जीव वाचवण्यासाठी तिची धडपड सुरू होती, तर दुसरीकडे प्रवाशांचा आरडाओरडा सुरू होता. त्यानंतर जे काही घडलं ते फारच चित्तथरारक होतं. या घटनेचा व्हिडिओ स्थानकावर लावण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय, जो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. काल मुंबई आणि आसपासच्या भागात पाऊस पडला. मुंबईत अनेक ठिकाणी वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. ठाण्यातील कोपरी संकुलात लोकल ट्रेनची ओव्हरहेड वायर तुटल्यानं लोकल ट्रेन 30 ते 35 मिनिटं उशिरानं धावत होत्या. त्यामुळे ठाणे स्थानकात थांबलेल्या प्रवाशांची संख्या हळूहळू वाढत गेली. प्रवाशांना प्रवास करताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. गर्दी इतकी प्रचंड वाढली की लोकांना ट्रेनमध्ये चढण्यासाठी तर सोडा, आत गेल्यानंतर मोकळा श्वास घेण्यासाठीही जागा नव्हती. लोकल ट्रेन्स उशिरानं धावत असल्यानं प्रवाशांना तासनतास लोकल ट्रेनची वाट पाहावी लागली. त्यामुळे ठाणे रेल्वे स्थानकावर गोंधळाची स्थिती निर्माण झाली. ठाणे रेल्वे स्थानकावर लोकल ट्रेन आल्यावर प्रवास करण्यासाठी एवढी गर्दी झाली की प्रवासी एकमेकांना धक्काबुक्की करत चढण्यासाठी प्रयत्न करत होते. याच वेळेला लोकलमध्ये चढताना एका महिलेचा तोल गेला आणि ती चक्क ट्रेनखाली जाऊन अडकली. मात्र तिथे उभ्या असलेल्या महिलांनी तिला कसं तरी बाहेर काढलं, पण अतिशय थरारक अशी स्थिती होती. ठाणे रेल्वे स्थानकावरील या घटनेच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की महिलांच्या डब्याजवळ प्रचंड गर्दी होती. यावेळेला ट्रेनमध्ये शिरण्यासाठी अनेक महिला कसोशीनं प्रयत्न करत होत्या, तर दुसरीकडे एक महिला ट्रेनखाली अडकल्यानं अनेक महिला तिला बाहेर काढण्यासाठी मदत करत होत्या. ट्रेनखाली अडकलेली महिला जीव वाचवण्यासाठी ओरडत होती, मदतीसाठी किंचाळत होती. यावेळेला अनेक महिलांनी पुढे येत तिला कसंबसं खेचून बाहेर काढलं. आमच्याकडेही शिव्यांची खूप मोठी डिक्शनरी आहे, परंतु आमच्यावर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे आणि आई वडिलांचे संस्कार आहेत, म्हणून आम्ही पातळी सोडत नाही. आम्ही टीकेला कामातून उत्तर देत असतो. त्यामुळे विरोधकांनी आम्हाला पातळी सोडण्यास भाग पाडू नये, असा इशारा शिवसेनेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी ठाकरे गटाला दिलाय. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी ठाण्यात राज ठाकरेंच्या आयोजित करण्यात आलेल्या प्रचारसभेत ते बोलत होते. गेल्या 10 वर्षात मतदारसंघासाठी हजारो कोटींचा निधी आणलाय. शहरांचा चेहरा बदलत चाललाय. येणाऱ्या काळात या शहराचा चेहरा अजून बदललेला आणि ही शहरं मुंबईसारखी विकसित होतील असा विश्वास त्यांनी यावेळेला व्यक्त केलाय. त्याचबरोबर काही लोक ज्या आघाडीमध्ये गेले त्या आघाडीची भाषा बोलायला लागलेत. आज पराभव डोळ्यासमोर दिसल्यानंतर गलिच्छ भाषा राजकारणात आणण्याचं काम काही लोकांनी केलंय.
महाराष्ट्रानं अशी कधी भाषा पाहिली नव्हती. इतक्या खालच्या स्तरावर राजकारण आणून ठेवलंय. सकाळपासून ते रात्रीपर्यंत शिव्याशाप देण्याचंच काम करत असल्याची टीका यावेळेला डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी केली आहे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर इथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा.
लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान मद्यविक्रीस बंदी, अचानक झालेल्या वादळी पावसामुळे रेल्वे स्थानकावर प्रवाशांची गर्दी आणि विरोधकांनी आम्हाला पातळी सोडण्यास भाग पाडू नये, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, साई लेक, आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.